पासपोर्ट अर्जाची पेमेंट करून प्रिंट काढली आहे. आता अर्जात काही दुरुस्ती करू शकतो का? पासपोर्टमधील जन्मतारीख बदलायची आहे, कोणती प्रक्रिया करावी लागेल? ऑनलाईन अर्जाबरोबर कोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात काय? पासपोर्ट हरवला असेल तर कोणती प्रक्रिया करावी लागेल? असे बरेच प्रश्न तुमच्या मनात येत असतील. तर अशाच महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आज मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही व्हिडिओ संपूर्ण पहा. कदाचित तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळून जाईल व पासपोर्टचा ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला अडचण येणार नाही. तर जादा वेळ न घालवता सुरू करूया आपल्या पहिल्या प्रश्नापासून. मी पासपोर्ट करता अर्ज करून पेमेंट करून त्याची प्रिंट काढली आहे, परंतु मला अर्जात काही चूक आढळली आहे, तर मी ती चूक कशी दुरुस्त करू शकतो? मित्रांनो, तुम्ही एकदा ऑनलाईन फॉर्म सबमिट करून अपॉइंटमेंट बुक केल्यावर अर्जात काही बदल करू शकत नाही, परंतु मुलाखतीच्या वेळेस पासपोर्ट सेवा केंद्रात काउंटर ए वरती सिटीजन सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह असतील, त्यांना सांगून तुम्ही अर्जात आवश्यक असणारी दुरुस्ती करू शकता. मित्रांनो, अर्जात अशी चूक होऊ नये याकरता मी आपल्याला सांगू इच्छितो की अर्ज सबमिट करण्यापूर्वी 1 ते 2 वेळा काळजीपूर्वक वाचून मगच सबमिट करा. माझ्या पासपोर्टमधील जन्मतारीख अथवा जन्म ठिकाण बदलायची असेल तर मला कोणती प्रक्रिया करावी लागेल व कोणती कागदपत्रे लागतील? मित्रांनो, जन्मतारीख अथवा जन्म ठिकाण बदल करण्याकरता आपल्याला पासपोर्ट रिइश्यू या पर्यायातून अप्लाय करावे लागेल व त्यासंबंधीची कागदपत्रे सादर करावी लागतील. याकरिता लागणारी कागदपत्रे पाहण्याकरता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी डॉक्युमेंट ॲडवायझरची लिंक दिली आहे, त्यामधून आपण आवश्यक कागदपत्रांची लिस्ट पाहू शकता. तथापि सक्षम अधिकाऱ्याकडून जन्मतारीख अथवा जन्म ठिकाण बदलासंबंधी इतर कागदपत्रांची मागणी केली जाऊ शकते, ज्याच्या आधारे जन्मतारीख अथवा जन्म ठिकाण बदलण्याविषयी ते योग्य तपासणी करतील. जर काही चुकीची माहिती आढळल्यास ते अर्ज रिजेक्ट करू शकतात. याकरता बदलासंबंधीची इतर काही आवश्यक कागदपत्रे असतील तर बरोबर नेणे गरजेचे असेल. लग्न अथवा घटस्फोट झाल्यानंतर आडनावात बदल झाला असल्यास अर्जासोबत इतर कोणती कागदपत्रे जमा करावी लागतील? आपल्याला इतर जादाची कोणतीही कागदपत्रे लागणार नाही, परंतु आपण जी कागदपत्रे जमा करणार आहात त्यावर तुमचे बदललेले नाव असणे महत्त्वाचे आहे. ऍप्लिकेशन सोबत लागणाऱ्या कागदपत्रांची लिस्ट आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधील डॉक्युमेंट ॲडवायझरच्या लिंकमधून पाहू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी मला ओरिजिनल कागदपत्रे सबमिट करावी लागतात काय? मित्रांनो, अर्जदाराला सर्व कागदपत्रांची सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी जमा करावी लागते, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला पासपोर्ट सेवा केंद्रात दाखवावी लागतात, ज्याच्या आधारे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण करून तुमची ओरिजिनल कागदपत्रे परत केली जातात.
मी पासपोर्टच्या अर्जात परमनंट व प्रेझेंट दोन्ही ॲड्रेसची नोंद केली आहे, तर माझे पोलीस व्हेरिफिकेशन कोणत्या ॲड्रेसवर होईल? मित्रांनो, तुम्ही अर्जामध्ये जर परमनंट व प्रेझेंट असे दोन वेगवेगळे ॲड्रेस दिले असतील तर पोलीस व्हेरिफिकेशन परमनंट व प्रेझेंट दोन्ही ॲड्रेसवर होत असते. याकरता खरोखरच गरज असेल तर दोन वेगवेगळ्या पत्त्यांची नोंद करा, अन्यथा एकच पत्ता नोंद करा. मी पासपोर्ट करता एक वर्षापूर्वी अर्ज भरून अपॉइंटमेंट घेतली होती, परंतु मी मुलाखतीला जाऊ शकलो नाही. आता मी नवीन अर्ज करत आहे. यामध्ये "Have you ever applied for passport but not issued" असा पर्याय आहे, तर यामध्ये मी यस करावे की नो करावे? आपण यस केल्यास फाईल नंबर नोंद करावा लागतो. मित्रांनो, हा फाईल नंबर आपण मुलाखतीला गेल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जनरेट होत असतो, परंतु आपण पूर्वीची प्रक्रिया पूर्ण केली नसल्याने हा फाईल नंबर जनरेट झालेला नसतो. याकरिता आपण यामध्ये नो हा पर्याय निवडावा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जाताना अर्जावर फोटो लावून सोबत फोटो घेऊन जावा लागतो का? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जाताना अर्जावर फोटो लावावा लागत नाही, तसेच घेऊनही जावा लागत नाही, तर पासपोर्ट ऑफिसमध्येच तुमचा फोटो काढून तोच ऑनलाईन अपलोड केला जातो. 3 महिन्याच्या बाळाचा पासपोर्ट करता पासपोर्ट सेवा केंद्रात जाताना त्या बाळाचा फोटो घेऊन जावा लागतो का? मित्रांनो, 4 वर्षाच्या आतील लहान मुलांच्या पासपोर्ट करता पासपोर्ट साईज फोटो बरोबर घेऊन जाणे आवश्यक आहे. 4 वर्षाच्या वरील सर्वांचा फोटो पासपोर्ट सेवा केंद्रात तेथील कॅमेराने काढला जातो. त्यांना फोटो घेऊन जाण्याची आवश्यकता नसते. 4 वर्षाच्या आतील लहान मुलांचा फोटो कसा असावा याच्या सूचनांची PDF फाईलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याप्रमाणे फोटो काढावा लागेल. पासपोर्ट हरवला अथवा खराब झाला असेल तर डुप्लिकेट पासपोर्ट मिळण्याकरिता काय करावे लागेल? मित्रांनो, पासपोर्ट डुप्लिकेट मिळत नाही तर आपल्याला नवीन पासपोर्ट नंबर व नवीन व्हॅलिडिटी सहित नवीन पासपोर्ट मिळत असतो, ज्याकरता आपल्याला रिइश्यू पासपोर्ट या कॅटेगरीमधून पासपोर्ट हरवला अथवा खराब झाल्याचे कारण देऊन पासपोर्ट करिता अप्लाय करावे लागेल. याकरता लागणाऱ्या कागदपत्रांची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या Document Adviser लिंकवर क्लिक करून आपण मिळवू शकता. माझ्या जन्म दाखल्यावर जन्मतारीख व माझ्या इतर ऑफिशियल डॉक्युमेंटवर जन्मतारीख वेगळी आहे तर काय करावे? आपल्याकडील 10वी बोर्ड सर्टिफिकेट, आधार कार्ड व पॅन कार्ड या कागदपत्रांवर जर एकच जन्मतारीख असेल तर तीच तारीख अर्जात नोंद करा, म्हणजे आपल्याला जन्म दाखल्याची गरज पडणार नाही. Document Adviser लिंकवर क्लिक करून आपण जन्मतारखेच्या पुराव्याकरता लागणारी कागदपत्रांची लिस्ट पाहू शकता.
ऑनलाईन फॉर्म भरत असताना ॲड्रेस प्रूफ व ID proof document upload करावे लागतात काय? ऑनलाईन अर्जामध्ये डॉक्युमेंट अपलोड करणे बंधनकारक नाही, त्यामुळे आपण डॉक्युमेंट अपलोड नाही केला तरी काही अडचण येणार नाही. मी राहत असलेले शहर सोडून इतर शहरात अपॉइंटमेंट बुक केली तर काही अडचण येईल काय? काही अडचण येणार नाही. मित्रांनो, तुम्ही तुमच्या तारखेच्या व वेळेच्या सोयीनुसार जवळच्या कोणत्याही शहरात अपॉइंटमेंट बुक करून आपली प्रक्रिया पूर्ण करू शकता. पासपोर्ट करिता रजिस्ट्रेशन केलेल्या लॉग इन ID वरून किती अर्ज सबमिट करू शकतो? मित्रांनो, आपण एका ID वरून जास्तीत जास्त 5 अर्ज सबमिट करू शकता. मी मायनर असून माझे वय 16 वर्षे आहे, तर मला 10 वर्ष व्हॅलिडिटी असलेला पासपोर्ट मिळू शकेल का? मित्रांनो, 15 ते 18 वर्ष वय असलेल्या मुलांना 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा पूर्ण 10 वर्ष व्हॅलिडिटी असलेल्या पासपोर्ट करिता अर्ज करण्याचा पर्याय उपलब्ध असतो. आपण आपल्या मर्जीनुसार पर्याय निवडू शकता. ऑनलाईन पेमेंट झाल्यावर मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बुक केलेली अपॉइंटमेंटची नियोजित तारीख बदलू शकतो का? मित्रांनो, एकदा पासपोर्ट सेवा केंद्रात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता अपॉइंटमेंट निश्चित झाल्यानंतर पहिल्या अपॉइंटमेंटच्या तारखेपासून वर्षभरात फक्त दोनदाच अपॉइंटमेंट तारखेमध्ये बदल करू शकता. परंतु जर तुम्ही तत्काळमधून अपॉइंटमेंट बुक केली असेल तर तुम्ही पहिल्या भेटीच्या तारखेपासून वर्षभरात फक्त एकदाच अपॉइंटमेंट तारखेमध्ये बदल करू शकता. तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे ऑनलाईन पासपोर्ट अर्जासंबंधी नेहमी विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न होते, ज्याची उत्तरे देऊन मी आपल्या शंका दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त आपल्या मनात काही शंका असतील तर कमेंट करून विचारू शकता. आपल्या जास्तीत जास्त शंका दूर करण्याचा मी प्रयत्न करीन. तसेच ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.